मतदान लोकशाहीचा सन्मान. चला तर 100% मतदान करूया. धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबई येथील मतदार बंधू भगिनींना विनम्र आवाहन. मतदारांनो, 20 तारखेला मतदान करूया. सोमवारी 20 तारखेला बटन हो दाबूया, मतदानाला जाऊया, 100% करूया मतदान, मतदान, दान, दान, दान. आपले एक मत देशाचे बहुमत. सर्वजण जाऊया, मतदान करूया. मतदान अधिकार सर्वांचा, देश घडविण्याचा. मी नागरिक कर्तव्यदक्ष, मतदान करणे हेच माझे लक्ष. अरे उत्सव हा लोकशाहीचा, हक्काने मतदान करण्याचा. आम्ही करणार, बटन दाबणार, माणूस योग्य निवडणार, देशाचे भविष्य घडविणार, 100% करणार, मतदान करणार. सर्व काम बाजूला ठेवून मी बटन दाबणार. मतदारांनो, 20 तारखेला मतदान करूया. मतदान सोमवार दिनांक 20 मे 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.